नमस्कार. आज आपण प्रश्न बघणार आहोत की गया येथे पिंडदान श्राद्ध केल्यानंतर पुनश्च जीवनामध्ये श्राद्ध आणि पिंडदान करू नये याबद्दल शास्त्रमत काय आहे? तर योगिनी हृदय नावाच्या ग्रंथामध्ये अनेक तीर्थांचे वर्णन आले आहेत. त्यामध्ये गयतीर्थ, शुक्लतीर्थ, वामकतीर्थ, योगिनी तीर्थ आदी जे तीर्थ सांगितलेले आहे, त्यामध्ये जेव्हा मनुष्याला जिवंतपणी आत्मपिंडदान करायचे असेल तर योगिनी तीर्थापासून गयतीर्थपर्यंत त्याने आत्मपिंडदान करावे आणि पुढे जर पिंडदान केले तर त्याच्या आयुष्यातले 2 ते 3 महिने हे कमी होतील. त्यामुळे आत्मपिंडदान करताना गया तीर्थपर्यंतच आत्मपिंडदान करावे असे शास्त्रवचन आहे. आणि त्यामध्ये असा उल्लेख सापडतो की गयांतम पिंडदानम, म्हणजे गयतीर्थपर्यंतच पिंडदान करावे, पण ते जिवंत व्यक्तींसाठी, आत्मपिंडदान करणाऱ्यांसाठी, मृत व्यक्तींसाठी कदापि नाही. त्यामुळे या वाक्याचा तेथील लोकांनी विपर्यास करून आणि संपूर्ण भारतामध्ये समस्त हिंदू लोकांमध्ये हा गैरसमज पसरवला की गयेमध्ये पिंडदान केले तर परत पिंडदान करण्याची आवश्यकता नाही. तर हा समज अत्यंत चुकीचा आहे आणि शास्त्र पण त्याला संमत नाही आहे. फक्त तुम्ही आत्मपिंडदान केले तर गयेपर्यंत करावे असे प्रमाण आहे. मृत व्यक्तींसाठी पिंडदान हे विविध प्रसंगाच्या वेळी, धार्मिक कृत्याच्या वेळी आणि प्रतिवार्षिक नित्य हे धर्माने सांगितलेलेच आहे. सांवत्सरिक, महालय आदी धर्मशास्त्रानुसार तर्पण आणि श्राद्धादी कर्म हे प्रतिवर्ष केलेच पाहिजे, नाहीतर सनातन संस्कृती परंपरा ही संपुष्टात येईल. यज्ञ आदी कर्मामध्ये नांदी श्राद्ध व तर्पण हे अनिवार्य आहे. पितृस्वरूपे जनार्दन वासुदेव प्रियतान्न मम, मत्स्यपुराण व यमस्मृती सुद्धा याचं समर्थन करतं. नित्य, नैमित्तिक, काम्य, वृद्धी आदी पार्वण असे 5 प्रकारचे श्राद्ध सांगितलेले आहे. त्यामध्ये हे सर्व श्राद्धविधी प्रत्येक मनुष्याने आपल्या पूर्वजांसाठी केलेच पाहिजे. सत्यया श्रद्धया इदम श्राद्धम, जे सत्याने श्रद्धेने केले जाते तेच श्राद्ध होय. धर्मसिंधूच्या अनुसार 96 प्रकारचे प्रसंगामध्ये श्राद्ध कर्म करावे असा स्पष्ट आदेश आहे. तर ते 96 प्रकार कोणते वर्षातले, म्हणजे 96 दिवस कोणते, तर 12 प्रकारच्या अमावस्या, वर्षात येणारे 4 पुण्यादी तिथी, 14 मन्वंतरादी तिथी, 12 प्रकारच्या संक्रांती, 12 वैधृती योग, 12 व्यतिपात योग, 15 दिवस पितृपक्षाचे, 5 अष्टका श्राद्ध, 5 अन्वाष्टका आणि 5 पूर्वेद्यू असे एकूण 96 दिवस 96 प्रसंगामध्ये श्राद्ध तर्पण हे करायलाच पाहिजे असे स्पष्ट निर्देश धर्मसिंधूंनी सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे हा जो गैरसमज आहे की गयेमध्ये श्राद्ध पिंडदान केले तर पुनश्च परत कधी करायचं नाही, तर हे अजिबात करू नका. हे चुकीचं होईल, तुम्ही पापाचे भागीदारी व्हाल आणि आपल्या पूर्वजांना शांती आणि तृप्ती देण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांना अशांत कराल आणि पापाचे भागीदार होऊन तुम्हाला पितृदोष या जीवनामध्ये भोगावा लागेल. त्यामुळे धर्म आणि शास्त्र यांचा अभ्यास करून किंवा धर्म आणि शास्त्रांच्या जाणकारांकडून विचारविनिमय करून जीवनामध्ये निर्णय घ्यावा आणि आपले सर्व उत्सव, सण आणि आपले कर्म हे विधिवत पार करावे. हर हर महादेव.